नमस्कार दोस्तानो, बघा आता मी जायचं ठरवलंय. कुठं जायचं माहिती आहे बापू? मसोबाला जायचं, मसोबाला.
कुठं
अगं लांबून लोक येते ती आपल्या देवाला, लांब लांब येते ती.
कुठं जायचंय?
आणि आपल्याच गावात मसोबा आहे, तरी आपण जात नाही त्या मसोबाला.
हो. आता येत नाही.
हे पूजा, चल उघड बरं लवकर.
आम्ही पण येणार.
नको मला.
हा
आम्ही येणार.
नकोय बाबा.
अगं येड्या करू नको, चल चला अगं पूजा.
हं. नको मला झोप आली या.
अरे देवाला जायचंय, एवढा कंटाळा करू नको पूजा.
अहो, कोणतरी तुम्ही गेला काय मी गेली काय एकच की.
लेकरं म्हणती जायचंय, म्हणा येणार आहे का नाही?
मग लेकरासनी घेऊन जावा.
बापू तू येणार आहे का?
आम्ही येणार.
येणार आहे का? चला बा, अगं मी येतो गाडीवर. तुम्ही म्हणता आधीच आबा कुठं फिरवत नाही, आबा कुठं फिरवत नाही म्हणता ना पोरांनो.
आबा, आबा, आबा कुठं फिरवत नाही. देव म्या बघितले तर या.
आबा मी येता.
देव म्या बघितलं ही जे बघितलंय तिकडे न्या की. इथं काय मला दरवाजच
हा सगळी लोक येते नाही सर देवाला, सगळी लोक येते नाही देवाला.
नको मला इथं, नकोच मला इथं.
मग आपण जवळ असून जात नाही.
हा, मग तुम्ही जावा, तुम्ही जावा.
अगं पूजा चल, गाडी मोकळी येण्यापेक्षा तू बसली म्हणजे जरा बरं
चल की.
आ नको नको, काय बरं वाटतंय?
वाटतं. उद्या म्हणायला झालं ना मला तुला नेली ना देवाला,
हा. आ, म्हणजे टोमणं ऐकून घ्यायचं तुम्ही. आ मसोबाला काय मी घेतलीच पाया पडते, दररोजच माझा म्हणणं मसोबा आहे.
त्याचा विषय नाही.
आ नाही नाही येत नाही मी. तुम्ही डोळं मोठं करा नाही काय करा, मी तुमचं ऐकत नाही.
बापू मग आपण दोघं जाऊया का मग?
हं. हं, जावा.
हा का तायला न्यायचं?
नाही.
तायला न्यायचं का?
नाही.
होय म्हणते बापू. चला आता बापू ऐकायचं, कोणाला ऐकायचं?
नाही मी बापूच ऐकत.
बापू ऐकायचं आहे ना कोण?
बापू आबाला म्हणा लांब घेऊन चला आम्हाला.
जाऊया.
हे तुम्हाला खायला पण देतो
काय कोंबले आणताय?
पूजा. तुझे तुझ अगं तुझी लई दिवसापासून इच्छा होती बदाम पिस्ता खायची, तर ती तुझी देवापुढं.
काय नको मला, नको मला बदाम पिस्ता येत नाही तिथं.
अगं आज आमोश ती सगळे आहेत आता, काय पाहिजे ती?
नकोच पण, नकोच पण.
अगं चल येड्यावर करू नको.
पैसे
झोप आली या का तावलं डोळ नाही येत.
अबा तुला यायचं का नाही? मी घरात काय सुद्धा बाजार पण आणणार नाही.
आणि नका आणू, तुम्ही उपाशी राहिले, मी बी उपाशी आहे. मी उपाशी राहिले तुम्ही, आणि मी जेवले की तुम्ही बी जेवणार.
तेव्हा कसं आहे सांगू दोस्तानो, हे येड्याचा बाजार ऐकून ऐकून माझं डोकं आता बधीर व्हायला लागलंय.
हम्म. बदलवायला तर एकटंच गाडीला किक मारा आणि फटके कपडे घालून जावा.
अगं आता मसर हिंडवून आणली ती, बांधली ती मस्तपैकी.
आता मसरत सोडून तीन वाजता न्यायची माझ्याकडे लागली बस का.
अगं अजून टायमिंग लांब आहे, तर आतापर्यंत आपण जाऊन येतो या आणि एका तासात जाऊन येतोय. बरोबर आहे का ना बाबू? एका तासात जाऊन येतोय.
नाही, पापा तर.
कशाला येते इथं पाच तासात येते. मोनी तर लय पुढचं बोलती शेट आणती. मुलीला मुलीला संस्कार काही शिकवलं नाही असं वाटायला लागलं. पोरीला जरा वळण शिकवायचं.
आणि शिकवलं तरी जरा ऐकायचं.
आव
काय बापू हम्म बरं आहे का?
काय?
मग चला कुठे आला कपडे काय नवीन कपडे काय
चला. या का?
हाय कपडे जायचं. अरे केस बिस जरा इथं बापू लागा.
दिवसा.
मला काय, मी साधा माणूस आहे रे असायचं, मला काय इचरायला लागत नाही काय.
अहो पण तुमच्या केसापेक्षा ह्या पोराची केस कसली हँडसम आहे बघा. कसा आहे दिसता हा का? हात फिरवूस तर कसा टक्कल झाला बापूच आमच्या. सांगा कमेंट मध्ये नक्की.
उरक
नाही मी येत, मी येत नाही. मला उगाच तुम्ही टेन्शन झोपू द्यावं.
पुन्हा म्हणू नको मला नेलं नाही.
नाही म्हणा. अहो मी हिथं म्हणत नाही ना, लांब फिरायला. हिथं काय मग दररोजच गावात जायचं यायचंय माघारी.
अगं देवा पुढं किती माणसं येत असतील
अहो, किती लाखो येऊ द्या, आपण बी दुसऱ्या देवाला गेलं पाहिजे का नाही?
मग.
बराबर नाही? हा हिथं मस्त जाऊन आली मी.
बर चल मस्त ऐकूया आणि जाऊया मग कुठं फिरायचं सगळा.
हा मसरी इकल्या खाचाल की शेरड इकली आणि त्याचं पैशाला भावाला द्यायचा. आ आता काय हात हरभरा म्हणते की हरभरा खाल्लं हात करद.
मग त्याच्या ते ईशा दे नको का?
आ द्या द्या द्या.
लोकांना किती दिवस खाऊन पासणार?
मग तीच म्हणते द्या द्या द्या.
हा तुला बी दोन लेकर आहे, तुला बी दोन लेकर आहे, त्याला बी लेकर आहे.
भावाला तुमचं कसं पचलं पैसे व? नाही ना, भावाला कसं पचलं तुमचं?
पुढचं शेंडा आण नको.
शेण हात नको तुम्ही हो का सगळा दिवस बसा भावाला, मी तुमच्यापाशी राहतच नको, राहतच नाही बायांना मी तुमच्यापाशी.
मी जसं मान तसं राहायचं. उगा माझ्या नाताला काय तू लागू नको.
नाही मला तुमच्यापाशी राहायचंच नाही. तुम्ही काय सगळं भावाला द्याय बसलाय यावं.
काय आता पूजा काय येत नाही बापू, मग तू तरी येतोय ना फिक्स. मग चला उठा आता, चला. म्हणा तू येणार आहे का नाही माझ्या एकदाच सांग, तू येऊच नको, मी आणि बाप्पा जातो मग.
भेट की.
मग चला उठा मग.
येत नाही.
चला बापू आपण जाऊया आता मस्तपैकी देवाचं दर्शन करून येऊया. तू येत नाही का? का का बरं येत नाही? माझं येत नाही, मी एकटाच जाऊ.
तुम्ही आता जावा. हा.
हे पूजा अगं उठ की, तू म्हणते तुम्ही एकटं जाऊ तयार तर मी येणार म्हणते.
नको वय नको नको वय नको नको. झोप आली अहो मला अहो.
चल तर दोस्तानो मी जातो आपला एकटा आता.
मला
बापू चल तू तू आपण दोघं तर जाऊ मग पुढं बसून येत तुला.
मला मला मला
चल या. चला तर मग जावे आता देवाला मस्त पैकी. हाय ना बापू जावे चल. पिशवी एक ही बारकी.
चला.
अरे औषध आहे बापूला पिशवी म्हणजे बापून औषध घेतले, कारण का आपल्याला नारळ हे घ्यायला लागेल. बर ए बापू पिशवी धर तुझ्या बा करा बारी तू ना मोना आता दिली पिशवी बघा.
चला.
ए काय काय किती नारळ फोडू सांग
काय किती आले? किती फळ?
पूजा, नारळ किती फोडायचं?
दोन फोडा घे.
दोन.
हा
बर अजून काय काय नाही सांगा.
आबा
हे बापा पिशवी आणि
आता काय आणायचं?
काय काय आणायचं सांगा.
काय काय काय
तुला खायला काय?
बर दोन दोन नारळ फोडतो.
आणि ताईला खायला पाहिजे.
खायला काय आणू तुझ्या आवडीचं?
काय नको बायाला जा. झोप आली.
ए आणू दे खायला तुला
हा हा.
काय आणू सांग?
आणि तुम्हाला आता सात वर्ष झालं लग्नाला, बायकोला काय खावायचं ती माहित आहे हा?
मला काय माहित नाही.
काय माहित असतं तुम्हाला? काय आवडतं सांगा. मी मटण आवडतं. हा तुमच्या आवडीचं मला माहितीये, माझ्या आवडीचं तुम्हाला माहित नाही.
तू मटण
काय नाही त्याच्या आवडीची काय म्हणा, त्याच्या आवडीचं काय?
समोसा, पाणीपुरी.
बाय पाणीपुरी आणू समोसा चला.
पाणीपुरी. भेळ काय?
हा बापू तुझं काय?
भेळ. पाणीपुरी.
चला मग, चल तू पण चल मग. हा चला, मी पण येणार आहे, मी पण येणार आहे, मोना येणार आहे. पिशवी घेतली आपल्या नारळ ठेवायला, नारळ पण ठेवायचं, खायचं, दो देवाचं दर्शन घेऊन यायचं, देवाच्या पाया पडायचं.
किंवा तुम्ही दोघं
कोण दोघं? मोना.
आ
मग आपण शेवटी आपण दोघं जाऊया आता मग.
होय.
म्हणा तू जात पडला वे. अरे देवा कसं काय रे? बरोबर आहे, तू दुसरी गेली आहे ना बाई.
तिसरी चौ दहावीला गेली की.
मोना आहे दुसरीला तर बोलते पोपटावणी, खोटं खोटं बोलते. काय सांग, खोटं बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही.
आव दुसरी दुसरी गेली. कॉपी करायची नाही.
आणि तूच खोटं बोलतीये.
तुम्ही काय
हा मग चल बापू उरक लवकर.
तुम्ही तुम्ही जावा.
चल बापू लागा, उठ बापू, उठ बापू, उठ, चल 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 चल.
तुम्ही जावा. कॉपी नाही.
तुला नेणार नाही बरं पण कधीच नेणार नाही, गावात सुद्धा नेणार नाही मग. उठ उठ, चला चला आपण देवा दर्शन घेऊन येऊ.
नका नेऊ. करते.
चल बापू लय हुशार आहे.
मोने
पाया पडायला तुला माहिती आहे का पाया पडायला असतं ती?
कुठे?
हा चल उठ चल.
मुचीला.
हा चला चला मस्त चला चला
है. मोनी.
चला. तर दोस्तानो मी आता निघायला लागलो बघा. चला चला माझ्या मागं, या माझ्या मागं पोरांनो, या माझ्या मागं. चला पटापटा जाऊया आता देवाला.